उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोरच आमदार बालाजी कल्याणकर यांनी खासदार अशोक चव्हाण यांचे नाव घेण्याचे टाळत टीका केली. महायुतीत मला खूप त्रास झाला, मी त्रासून गेलो, यातून मार्ग काढा असे स्पष्टपणे आमदार कल्याणकर एकनाथ शिंदे यांना उद्देशून म्हणाले. दरम्यान पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी विचारले, महायुती आहे, छोट्या मोठ्या कुरबुरी होतात, पण वरिष्ठ लेवलला आम्ही त्या सगळ्या समजावून घेतो, कुठेही मतभेद नाही अशी प्रतिक्रिया त्यावर एकनाथ शिंदे यांनी दिली.
तुम्हाला माहीत आहे भाई, मागच्या वेळेस या कालच्या इलेक्शनला ज्यावेळेस तुम्हाला एवढा निधी दिला, मला वाटलं पन्नास हजाराची लीड भेटेल मला. भाईला वाटलं साडेतीन हजारची लीड कशी भेटली बालाजी तुला, एवढा निधी दिला. मी म्हणलं भाई काही अडचणी आल्या, काही काही नाही विरोधात काम केलं, बरं मला टीका नाही करायची कोणावर, मात्र भाई हे शिवसेना भाजपचं सरकार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही आज तिन्ही नेतृत्व करता, तिन्ही नेते नेतृत्व करता. कारण आम्हाला अडीच वर्षे असे गेले, अडीच वर्षे चांगले झाले, मग आता या अडीच वर्षामध्ये नांदेड जिल्ह्याला आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे, तुम्ही याची काळजी घ्या भाई, कारण आम्ही त्रासून गेलो. खरं खूप अडचणी आहेत, समस्या आहेत, कारण भाई शंभर टक्के आपल्या पाठीशी राहतात. या निमित्ताने सांगतो, कारण जास्त कोणावर टीका करत नाही, मला टीका करायचा स्वभाव नाही, कारण भाईसोबत मला माहीत आहे, भाई आम्ही तिघंजण गाडीमध्ये होत्या, आज एवढी शिवसेना आहे, आज शिवसेना भाईमुळे एवढी वाढलेली आहे शिवसेना, कारण भाईची ताकद, भाईचं काम हेच ते हे काम जनसमुदाय दाखवून देते. या निमित्ताने सांगतो, जास्त वेळ घेत नाही, कारण भाईचे आशीर्वाद शंभर टक्के माझ्या पाठीशी राहतात. मी कळकळीने सांगतो भाई, याच्यात काहीतरी मार्ग काढा, कारण आमची खूप अडचण आहे, कारण हे समस्या सुटल्या पाहिजे, लोकांचे कामं झाले पाहिजेत, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. या निमित्ताने सांगतो, शंभर टक्के भाई आपल्याला आशीर्वाद देतील. या निमित्ताने सांगून सगळ्यांना मी आभार मानतो. भाईचे सुद्धा स्वागत करतो नांदेड जिल्ह्यामध्ये.
छोट्या मोठ्या कुरकुरी होतात, पण वरिष्ठ लेवलला आम्ही त्या सगळ्या समजावून घेतो आणि महायुतीमध्ये कुठंही मतभेद नाहीत. आमचा अजेंडा काय आहे? या महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देणं, या महाराष्ट्राचा विकास करणं, हा अजेंडा आहे. खुर्ची कुणाला मिळाली, खुर्चीसाठी लढाई नाही आमची.
नाही, पण जिल्ह्यामध्ये.
महाविकास आघाडी खुर्चीसाठी लढत होती, आम्ही जनतेच्या न्याय हक्कासाठी लढतो.